नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. हे शब्द ज्या पत्रकारितेच्या, ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या कानावर पडतात, त्या शब्दांची भर आपल्या ज्ञानामध्ये पडावी म्हणून आपण या ठिकाणी सर्वप्रथम त्यांचे शब्द ऐकणार आहोत. त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिथे जिथं मला जाता आलं ना, अतिशय एखाद्या तरण्या मुलासारखं तिथं बोल, पाच लोक असू द्या, पन्नास लोक असू द्या, तिथपर्यंत जायचं, आपला एवढा मोठा प्रवास करून यायचं. आणि मी पत्रकार झालो बांधवांनो, मी पत्रकार झालो, पण माझ्या पत्रकारिता करत असताना मला जे काही मिळवलं, मी जे काही कमवलं, ते ह्या सगळ्या पत्रकारांना माझ्या राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला त्यांना कसा न्याय देता येईल, एक आदर्श पत्रकार कसा असावा, त्याचा समाजाशी काय बांधिलकी आहे. तो पत्रकार मी पहिल्यांदा सांगितलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि कुठल्याही गोष्टीचा एक स्तंभ निखळला की त्याची किंमत शून्य होऊन जाते. तो स्तंभ किती मजबूत असावा. आज जी लोकशाही या भारतामध्ये रुजली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली, तो आज दिवस आहे, पंच्याहत्तर वर्ष झाली त्या लोकशाहीला. त्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभामध्ये आपण आहोत. आपल्याला चौथा स्तंभ गणलं जातं, म्हणून या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला ज्यांनी गेली अनेक वर्ष संघटनेमध्ये काम केलं, जो नुकताच आलाय, जो नुकताच कार्य करतोय, माझा प्रवीणदादा शिंदे. मी अनेक वर्ष त्यांचं नाव ऐकून कदाचित आमची ओळख आज झाली असेल, पण त्यांच्या कार्याला मी अनेक वेळा जवळून पाहिलेलं आहे. कदाचित ते माझ्यापासून दुरावले गेलेले असतील, आज आम्ही जवळ आलो, यापुढे आमच्यामध्ये कधीही अंतर होणार नाही. प्रवीणदादा शिंदे, आपण हा जो अतिशय चांगला असा योगायोग घडवून आणला त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक धन्यवाद. आणि पत्रकारांनी काय करावं, काय करू नये, कसं वागावं, कसं वागू नये, आपण पत्रकारिता करताना समाजाशी आपली काय बांधिलकी आहे हे आपल्याला पुढच्या काही मिनिटांमध्ये संबोधित करतील राज्य मराठी पत्रकार परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मधुसूदन कुलथे सर.
हे जरी दोन विभिन्न भाग असले तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांचं पत्रकारांशी जास्त संबंध असतो. त्यामुळं त्या दिनदर्शिकेचं सर्व प-, प्रथम प-, प्रकाशन समारंभ आम्ही नांदेड येथे केलं. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी, कारण त्याला काल मर्यादा असते. दिनदर्शिका काढली आपण एक जानेवारीला आणि ती जर समजा जर फेब्रुवारी मार्चमध्ये गेली तर त्याला काही अर्थ राहत नाही आणि म्हणून ते लवकरात लवकर त्यांच्या हाती पडावे. आता प्रत्येक ठिकाणी आपलं जाणं शक्य नसते आणि म्हणून ती दिनदर्शिका प्रत्येकाच्या, अ, घरापर्यंत गेली पाहिजे, त्या कार्यालयापर्यंत गेली पाहिजे, त्याच्यात ते कुठेतरी आपलं त्याचं एक्सपेन्शन झालं पाहिजे. दिनदर्शिका काढण्याचं थोडंसं मी तुम्हाला सांगू इच्छितो की दिनदर्शिका काढण्याचं थोडंसं संकल्पना अशी आहे की प्रत्येक आपल्या राज्यभरात आपण जिथं जिथं काम करतो, आज जवळपास बावीस जिल्ह्यात काम करतो आपण. कोकण असेल, मराठवाडा असेल, मध्य प्रदेश आपला मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, या सगळ्या राज्यात कुठे कुठे आपण फिरत असतो. मला पत्रकारितेत जवळपास छेचाळीस वर्ष झालेले आहे आणि छेचाळीस वर्षाच्या कार्यकालात म्हणजे तो फार काही मोठाही नाही आहे, छोटाही नाही आहे, परंतु मर्यादित याच्यात मी माझ्या आयुष्याच्या जवळपास पंच्याहत्तर टक्के मी माझी पत्रकारितेत माझं जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यावेळेची मी माझी पत्रकारिता अठ्याहत्तर साली जी पत्रकारिता सुरुवात केली होती, अठ्याहत्तरला म्हणजे मी नागपूर पत्रिका, नागपूर टाइम्स या दैनिकाचं नागपूरवरून प्रकाशित होणाऱ्या दैनिकाचं मी पहिले वार्ताहर होतो. बांधिलकी आहे म्हणून ते बांधील झालेले आहे आणि म्हणून ते माझ्यासोबत आलेले आहे. असे विचारांची ही संघटना आहे. विचारांचे वारे एकमेकांच्या डोक्यात गेलं पाहिजे आणि त्या माध्यमातून संघटना फोफावली जात असते. त्या पद्धतीने आपण हाही विचार करतो की जर तो पत्रकार आहे, पत्रकारितात काम करत असतो तर त्याच्या मागं त्याच्या काही अडचणी आहेत. कारण आज ग्रामीण भागात ठिकठिकाणी पत्रकार झालेले आहेत. पूर्वी काय होतं, पूर्वी आता म्हणजे सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तरच्या काळात किंवा ऐंशी नव्वद पंच्याण्णव पर्यंतच्या काळात असं होतं की तिथं पत्रकार एखादं गाव असले, तालुका स्तरावर जरी असलं तरी तिथं पेपरवाले बातम्या म्हणजे पत्रकार द्यायचं ते एक तर प्राध्यापकाला, एक तर डॉक्टरला किंवा एखाद्या शिक्षकाला, या लोकांनाच पत्रकारितेचं ते बातम्या पाठवायला परमिशन देत होते, बरोबर आहे की? आणि त्यामुळं ते पत्रकार होत होते. मग त्याची एक तर प्रतिष्ठा राहायची, कारण प्राध्यापकाची, शिक्षकाची किंवा डॉक्टरची, वकिलाची या सगळ्या लोकांची प्रतिष्ठा समाजात राह असते. मग त्यामुळे तो प्रतिष्ठित पत्रकार राहायचा आणि मग त्याच्यावर त्याला काही काही द्यायचे काम नाही, कारण पेपरवाले कधी तुम्हाला मानधन देत नाही. मानधनाचा विषय फार वेगळा झालेला आहे. त्यामुळं ते फुकटची पत्रकारिता करायची, पण एक प्रतिष्ठित पत्रकारिता करायची, प्रतिष्ठा मिळते म्हणून ती पत्रकारिता करायची, या माध्यमातून ते पहिल्यांदा निवड होत होती. की आपल्याला कार्यशाळा शिबिर आम्ही त्या दिवशी बोललो झालेलं आहे माझ्या सरांची की आपल्याला एक जिल्ह्याची लेवलवरची एक कार्यशाळा आणू की ज्याच्यात आपण चांगले जे पत्रकार आहेत, जे ज्यांनी आयुष्य घालवलेलं आहे, माझ्या मी तर फार क्षुल्लक आहे, त्यापेक्षा फार मोठे मोठे पत्रकार आहेत आज ज्याच्यात ज्यांचे ज्यांच्या माध्यमातून आपण ऐकून आपल्याला ते त्यांच्याकडून समजून घेऊन एक आपली पत्रकारिता चांगली परफेक्ट कशी होईल हे आपण करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर माझा सातत्याने एक प्रश्न विषय नेहमी सातत्याने माझ्या डोक्यात असतो की आपण पत्रकारांसाठी काय करू शकतो. पत्रकारांना त्यांना प्रबळ त्यांच्या पाठीशी उभं राहणं हा तर आपला गुण म्हणजे स्थायी भाव आहे, परंतु मला सांगा की पत्रकारांच्या आर्थिक विवंचना सुद्धा आहे. त्या आर्थिक विवंचना जोपर्यंत तुम्ही सोडवणार नाही, त्याच्या आज घरच्या कुटुंबाच्या विवंचना असतील, त्याच्या विवंचना असतील, त्या विवंचनेतून तो मग चुकीचा पाऊल उचलू नये म्हणून त्याला कुठेतरी तुम्हाला त्याच्या मागं सपोर्टिंग उभं राहायला पाहिजे, त्याला कुठेतरी व्यवसाय त्याच्या दृष्टिकोनातून आला पाहिजे, त्याला कुठेतरी सपोर्ट झाला पाहिजे. कारण मी असं पाहिलेलं आहे की मी आता जवळपास वीस वर्षापासून संघटनेचं काम करतो. आम्ही देऊळगाव राजा, जालना बुलढाणा जिल्ह्यातलं देऊळगाव राजा आहे, तिथं आमचा एक पत्रकार आहे.
आपल्याला जो दिनदर्शिका वाटपाचा किंवा प्रकाशनाचा कार्यक्रम जो घ्यायचा होता तो साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला कार्यक्रम नाही घ्यायचा विजयराव, मी तुम्हाला त्या ठिकाणी ते कॅलेंडर पाठवून देतो, तुम्ही वाटून टाका. परंतु साहेबांना मी एक सांगितलं की साहेब आपल्याला असं नाही करायचं, छोटा का होईना कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि साहेबांनी पण सांगितलं ठीक आहे, परंतु यावर्षी आपल्याला लवकरात लवकर कार्यक्रम घ्यायचा आहे, तो कार्यक्रम जानेवारीच्या आतमध्येच झाला पाहिजे. मग त्याच्यानंतर मी मातेवर सरांशी चर्चा केली की आपल्या सोलापूर रोडला तो कार्यक्रम घेता येईल का, परंतु आमच्या डोक्यात होतं की रविवारचा एक आठवड्यापूर्वी आम्ही ठरवलं की रविवारी कार्यक्रम घ्यायचा, परंतु विषय काय?
पण एक आदर्श पत्रकार ही बिरुदावली माझ्यासाठी तेवढीच महत्वाची आहे. ही आदर्श पत्रकारिता करत असताना या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला खरंच एक मोलाची साथ भेटते, या संघटनेची मोलाची साथ भेटते. त्याचबरोबर या ठिकाणी जे आम्ही हवेली तालुक्यातून मराठा क्रांती मोर्चासाठी आम्ही काम करायचो, त्याच ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चालत आहोत ते असे आमचे मनोहरजी पाडेकर साहेब असतील, असे अनेक दिग्गज मंडळी, म्हणजे शंभर गोळा करणं गरजेचं नाही. ही अशी हिऱ्यासारखी रत्नासारखी शिंदे साहेबांनी जी गोळा केलेली आहे, नक्कीच ambegaon तालुका पुणे जिल्ह्यात आपल्या एका संघटनेचं काम अतिशय उच्च कोटीचं करून दाखवेल, यात मात्र शंका नाही. कोलते साहेब मराठवाड्यात राहून असं अगदी वरून असे तालुक्यातले एक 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 रत्न गोळा करत आहे, त्याबद्दल मला त्यांचं खरंच कौतुक वाटतं. या वयात देखील हा त्यांचा झंझावती दौरा पाहून, म्हणजे पुण्यातून उरुळी कांचनसारख्या भागातून इकडे यायचं म्हटलं की अंगावर काटा येतो की एवढ्या लांब कधी यायचं, परंतु हा माणूस दिवस रात्र पायाला भिंगरी लावून पत्रकारांच्या सुखासाठी, पत्रकारांच्या संरक्षणासाठी, पत्रकारांच्या हितासाठी, अधिकारासाठी दिवस रात्र पळत असतो. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आता हवेली तालुक्यामध्ये आम्ही एक नवीन योजना साहेब राबवली. पत्रकार म्हणलं की त्याला म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू असतात, चांगलंही म्हणतात वाईटही म्हणतात. एखाद्याला फोन केला की आपलं अनेक कामं होत असतात, परंतु ते तसं न करताच योग्य मार्गाने आपल्याला कसा उपयोग करता येईल, त्याच्या फॅमिलीला कसा फायदा होईल, यासाठी हवेली तालुक्यामध्ये ज्या काही डॉक्टर असोसिएशन असतील त्यांच्याशी आम्ही संधान साधलं, त्यांच्याशी संपर्क साधला आणि आज दोन दिवसामध्ये त्यांचं लेटर आपल्याला मिळेल. त्यांचं आत्ताच त्यांच्या मीटिंगमध्ये डिक्लेअर झालं की हवी आपल्या राज्य मराठी पत्रकार परिषदेचा कोणताही पत्रकार असेल पुणे जिल्ह्यातला, त्याच्यासाठी, त्याच्या फॅमिलीसाठी त्या ठिकाणी मोफत उपचार चालू आहे पूर्ण हवेली तालुक्यामध्ये.
की खरं तर गेल्या अनेक वर्षापासून राज्य मराठी पत्रकार परिषदेचा हा कार्यक्रम आपण नियमितपणे दरवर्षी या ठिकाणी ambegaon तालुक्यात प्रथमतः या ठिकाणी आदरणीय प्रवीण शिंदे पप्पू शेठ यांनी एकदम भारी पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसंच आता आपण जिल्ह्याच्या वतीने प्रत्येक तालुक्यात मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम इथून पुढे करणार आहोत. आतापर्यंत आपण शिरूरमध्ये घेतला, हवेलीमध्ये घेतलेला आहे. इथून पुढे निश्चितच तालुक्या वाढीसाठी आपले प्रयत्न चालू आहे. खेड तालुका आहे, इंदापूर आहे तिकडं, तर निश्चितच आपण पुढील काळामध्ये देखील एकदम चांगला पर्याय म्हणून आपली संघटना वाढीसाठी निश्चितच तुमच्या सर्वांच्या प्रेरणेने असू द्या किंवा तुमच्या ताकदीने असू द्या, ते आपण सर्व या ठिकाणी करणार आहोत.